नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत आमच्या कॉलनीतील मंदिर आहे. हे बघा, खूप छान असं मोकळं वातावरण आहे इकडे, कॉलनीतच आहे आपल्या. हम्म. तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे हे. हे बघा विठ्ठल रुक्माई, इथं गणपती बाप्पा, साईबाबा, महादेवाचे पिंड पण आहे, सगळं एक साथ आहे. तुम्ही बघू शकता साईबाबा, गणपती बाप्पा, विठ्ठल रुक्माई मंदिर लावलेलं असतं, रात्री लॉक असतो. खूप छान असं वातावरण आहे इकडे, खूप मोकळं वातावरण पण आहे आणि खूप प्रसन्न पण वाटतंय मंदिरामध्ये. मेन म्हणजे मोकळं खूप आहे, मुलांना खेळायला सोड आणलं इकडे मी. खूप मोकळं वातावरण आहे बघा, खूप छान वाटतं असं कॉलनीत मंदिर वगैरे असल्यावर. इथे हरिपाठ पण खूप छान होतो. खूप मोठं मंदिर आहे बरं का, अंधार आहे पाठीमागं त्यामुळे मी दाखवत नाही. आणि खाली अंडरग्राऊंड आहे, म्हणजे खूप मोठी जागा पण सोडलेली, मंदिर खूप उचलून घेतलेलं आहे. आणि आता काम पण होणार आहे मंदिराचं, कारण की हे पायऱ्या वगैरे फुटलेल्या आहे. बघा तुम्ही, काम चालू करायचं होतं मागे पण ते राहून गेलं. काम चालू होईल आता लवकरच. ही पूर्ण जागा मंदिराचीच आहे. आपली कॉलनी इकडे आहे बरं का. कसं वाटतंय. आणि इकडे मेन रोडचा रस्ता आहे. हे आमची कॉलनी सोसायटी. इकडे मुलं खेळताय, मोकळा असल्यामुळे इकडे सोडलं त्यांना खेळायला, कारण की आमच्या इकडे जागा खूप कमी आहे. इकडे आहे भरपूर जागा. हे बा स्वराज खेळतो इकडे. सोरू नमस्कार. हे बघा कसे खेळताय मस्त मोकळं इथं. खूप छान असं मंदिर आहे आणि छान पण वाटतंय, खूप छान फ्रेश वाटतं. हरिपाठ पण असतो बरं का इथे दररोज संध्याकाळी, पण ना त्या टायमिंगमध्ये यायला जमत नाही, त्यामुळे इथे हरिपाठ वगैरे पण होतो. हे बघा घंटा वगैरे किती छान मस्त असं.
इथे खूप मोठी देवी पण बसते ह्या जागेवर. इकडे पण मोकळे तर देवी बसते. नवरात्रामध्ये एक छान कार्यक्रम पण असतात इथे. आणि खूप जुनं मंदिर आहे, भरपूर दिवसापासून आहेत. बघा तुम्ही किती छान वाटतंय फ्रेश. श्री स्वामी समर्थ साईबाबा, साईबाबाचंच मंदिर आहे ते. महादेवाची पिंड वगैरे. ओम नमः शिवाय, जय साईराम, रामकृष्ण हरी, विठ्ठल पांडुरंगा, गणपती बाप्पा आतमध्ये असं आहे. बंद असल्यामुळे नाही दाखवता येते व्यवस्थित. इथे गणपती बाप्पाची मूर्ती. हे बघा स्वराज दर्शन घेतोय. वीरा बाप्पा कर बाळा.
पैसा पैसा.
हे बघा देव बाप्पा. हम्म वीरू इकडे बघ, ऐ पडशील, इकडे इकडे.
हॅलो
हम्म
हॅलो.
नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल, व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसं वाटतोय ते पण क नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि बघा किती छान असं वातावरण आहे इकडे, खूप छान वाटतंय मस्त. म्हणजे दररोज येत असते मी, पण आता अशा नाही जमत यायला. चला तर असं आहे मंदिर हे. कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल पूर्ण. हे बघा उंच खूप आहे. ही मंदिराची जागा आहे. इकडे इकडे तुम्ही बघू शकता हा मेन रोड आहे. हे मेन रोडची बिल्डिंग वगैरे आहे. हे आमचं सोसाय कॉलनीचं हा मेन रोड. हा इकडे महाराणा प्रताप चौक रोड वगैरे बघा तुम्ही किती असं जवळच आहे आम्हाला, खूप जवळ आहे. हे स्वराज विराज खेळताय. ग्राउंड बघू शकता मंदिराचं हे साईडने. आता काम वगैरे होणारच आहे मंदिराचं.
वायपरच्या कशा काढली
हम्म
आता आता के मंदिर बनत आणि मग ते मंदिर बन राहिलं.
हम्म म्हणजे ते खूप छान आहे. नवीन असाल तर लाईक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ला एक लाईक करा. आणि thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. नेहमी असाच सपोर्ट करत राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
तू चप्पल खाली आली खाली.